आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण इथे यावं, आमचा यथोचित सन्मान घ्यावा. राष्ट्रीय पुरस्कार विजेते ओमप्रकाश चव्हाण, आम्ही त्यांच्यासाठी पण मदत केली होती, पण ती मदत निधी हळूच पळून गेली. आम्ही त्यांना दिलगिरी व्यक्त करतो, कारण का आम्हाला आमचा कलाकार दशावतार जगला पाहिजे यासाठी 36 वर्ष आम्ही ते प्रयत्न करतोय, त्यामुळे आम्ही ती दिलगिरी व्यक्त करतो. आजही आम्ही प्रशांत मेस्त्री आणि राजू आर्य यांचं जे काय इथे मदत निधी ठेवलेली आहे ती मदत त्यांच्यापर्यंत पोहोचवणार. वीरभद्र दशावतारचे मालक उमेश धुरी, उमेश धुरी जरा कुठे असेल जरा वरती यायचं व्यासपीठावर. उमेश धुरी, आम्ही ओमप्रकाश चव्हाणचा सत्कार मी सुनील धुरी यांना विनंती करतो. विशेष करून भांडीप पोलीस स्टेशनचे आभार, गायकवाड आणि इथे विभागातील रहिवाशांनी जो त्रास सहन केला आहे, गेली 36 वर्ष त्रास सहन करताय आणि आपण ज्याप्रमाणे कार्य करताय उमेश धुरी, आपण मी ओमप्रकाश चव्हाण यांना विनंती करतो की आपण थोडं या मंडळाच्या बाबतीत, कारण काका बर्वे त्यांचं नाव घेतल्याशिवाय हा कार्यक्रम होऊ शकत नाही. मग काका बर्वेंसाठी पण टाळ्या वाजल्या पाहिजेत, कारण काय आणि उमेश धुरी आणि मी त्यांना एक सांगितलंय उमेश धुरीना की हे सगळे पैसे जे जमा होतील ते उद्या आपण ती पेटी फोडणार तुमच्या समक्ष, जे काय पैसे जमा होतील त्या पैशाचा बरोबर प्रशांत मेस्त्री आणि राजू हरियांकडे पोचते करण्याचं काम उमेश धुरी जरा वरती या ना, उमेश धुरी वरती या. कारण काय गेल्या वेळेला ज्या वेळेला संयुक्त नाटक ओमप्रकाश चव्हाण यांच्या म्हणजे मदतनिधीसाठी आम्ही केलं होतं, त्यावेळेला काही ते म्हणजे दशावतार नाही, दशावतार नाही, कारण दशावतारला दशावताराचा कलाकार ज्याला मदत करतो. आज आम्ही इथे रंगमंचावर 36 वर्ष काम करतोय, आम्ही विना मूल्य विना सगळं हे करतोय, मंडळाच्या माध्यमातून हे सगळं करतोय, कारण दशावतार जगावा यासाठी करतोय. त्यामुळे आमच्या मनात तीळ मात्र सरकार आहे, ओमप्रकाशजी आमच्या मनात काही निर्माण झालं, त्यांनी पण आमच्या सहकार्य दिलंय. आणि उमेश धुरी हे प्रशांत मेस्त्री आणि राजू हरियान यांच्याकडे मी हा निधी सुपूर्द करणार आहे. त्यावेळेला आपणही निधी याच्यामध्ये द्यावा अशी मी कळकळीची विनंती करतो. आज शेवटचा दिवस आहे, कारण काय आम्ही 2 दिवस वाढीव घेतलेले आहेत, पावसाचे दिवस होते, पण पाऊस असताना सुद्धा आपल्या रसिक प्रेक्षकांनी कधीही आपली कला पाहिजे नाही आणि त्यामुळे आणि उमेश धुरी यांच्याकडनं प्रशांत मेस्त्री आणि राजू हरियाणना 500-500 रुपयाचं मानधन दिले, मदत निधी देत आहे. उमेश धुरी यांचे आभार. आणि मी ओमप्रकाश चव्हाण यांना विनंती करतो की आपण या मंडळाला आणि काका बर्वे यांचं नाव घेऊनच आम्ही हा कार्यक्रम साजरा केला आणि आजपर्यंत साजरा करतोय. प्रशांत ओमप्रकाश चव्हाण.
हा कार्यक्रम म्हणजे निमित्त आहे. पण सावंत साहेबांनी मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं काही गोष्टी सूचित किंवा माझं मनोगत, माझ्या मनातील विचार मांडण्याची संधी दिली, त्याबद्दल सावंत सरांचे आणि संपूर्ण मंडळाचे मी मनपूर्वक सर्वप्रथम आभार मानतो. खरं तर कला कोणती असो, जर प्रेक्षक नसतील तर त्या कलेला किंवा त्या कलावंताला शून्य किंमत आहे. काहींना माहीत असेल नसेल, पण मी जवळजवळ वयाच्या 19-20 वर्षाचा होतो तेव्हापासून या रंगभूमीवर उभा आहे. आणि मला वाटतं अलीकडे बरीच वर्ष या भांडूपमध्ये नाही, कारण भांडूप म्हटलं की अस्सल मालवणी. तर एकदा मी कार्यक्रमाच्या निमित्तानं आलो होतो पेंडूर गावच्या देवस्थानच्या मदतीसाठी. पण आज आमचे सगळे कलाकार म्हणाले की आपण यावर्षी मुंबईला जाऊ, म्हणून मी पहिला प्रथम आलो होतो सावंत सरांजवळ. त्याने कोणत्याही गोष्टीचा विचार न करता की तू काळजी करू नकोस, तू आलायस ना, मग तुझं एक नाटक होईल इथे. आणि त्याने ती संधी मला दिली. तर याचं कारण कलावंत जगला पाहिजे, कला जिवंत राहायला हवी, कारण आपली लोककला ही तुम्ही प्रेक्षकांनी जपून ठेवायला हवी. आजपर्यंत तुम्हीच जपून ठेवलात, आम्ही फक्त निमित्त होतो कलाकार म्हणून. पण अशा जवळजवळ 29-30 वर्षानंतर मला 2016 मध्ये स्टेजवरच अटॅक आला. मी या निमित्ताने, कारण मला पुन्हा संधी उद्या मिळेल न मिळेल, या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही सगळे एकत्र आलात, तुमच्याबरोबर मी आलो, म्हणून मला सांगावंसं वाटतं की 2016 मध्ये मी स्टेजवरच अटॅक आला, त्यानंतर 3 तासाचं नाटक मी पूर्ण केलं. मला अटॅक आला असताना माझ्या कलाकारांना, माझ्या प्रेक्षकांना मी अजिबात दाखवून दिलं नाही, कारण तो उत्साह प्रेक्षकांचा मला टिकवायचा होता. त्यावेळी मी माझा विचार केला नाही आणि जवळजवळ 16 तासांनी मी पहिल्या ट्रीटमेंटला गेलो आणि 36 तासांनी माझ्यावर एन्जिओप्लास्टी झाली. आता तो आजार तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे, श्रीमंतीचा आजार. जेव्हा कोल्हापूरला मला नेण्यात आला तेव्हा जवळजवळ 5.5 लाख रुपये खर्च झाला. माझ्या नशिबाने, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने डॉक्टर चांगले मिळाले, नाहीतर त्यांनी 15 दिवसांनी मला सांगितलं होतं की ओमप्रकाश, तुझ्यासारखी व्यक्ती, म्हणजे तू ज्या स्टेपला होतास अशा व्यक्ती राहत नाही आणि राहिल्या तर काही ना काहीतरी अवयव निकामी होतो, पण तू असा एकच पेशंट आहेस की सही सलामत बाहेर पडलास आणि निकोप बाहेर पडलास.
तर त्याच्यावर मी उत्तर दिलं की म्हणाले मी निमित्त होतो, पण तुझ्या मागे दैवी शक्ती होती. मला त्यावेळी उठायला जमत नव्हतं, त्यांनीच मला उठवलं आणि सांगितलं, म्हटलं डॉक्टर मी जवळजवळ 29 वर्ष निस्वार्थ मनाने तर माझ्या रसिक प्रेक्षकांची सेवा केली, माझ्या कलेची सेवा केली, म्हणून त्या सेवेपोटी सगळ्यांचा आशीर्वाद आणि आमची रंगदेवता गणपती त्यांनी मला वाचवलं. माझ्या नशिबाने दुसरी एक गोष्ट, माझे डॉक्टर आहेत ते गणपतीचे उपासक आहेत. म्हणजे ऑपरेशन करायला जाताना पहिल्यांदा गणपतीला नमस्कार करतात आणि नंतर ऑपरेशनला जातात. आणि आता मी तुमच्यासमोर जो उभा आहे जवळजवळ 10-12 वर्षांनी, तो त्यांची सूचना म्हणून, कारण मला एक खंत होती की मी कलावंत, माझ्या अंगात जो गुण आहे तो कलावंताचा, त्याच्यामुळे मला त्या गोष्टीचं वाईट होतं. कारण ज्यावेळी एन्जिओप्लास्टी झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी मी जेव्हा पहिल्यांदा डोळे उघडले तेव्हा मला पहिल्या गोष्टीचं वाईट वाटलं, मी आजारी आहे त्याचं नाही, की मी पुन्हा स्टेजवर कधीच उभा राहू शकणार नाही, या गोष्टीचं मला वाईट वाटलं होतं. पण माझी बायको, तिला विचारलं, म्हटलं पैशाचं काय केलं, कारण सगळे भूमिका सगळे सोंग घेता येतात पण पैशाचं सोंग घेता येत नाही. त्यावेळी तिने सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, तुम्ही ज्या प्रेक्षकांची सेवा केला त्या प्रेक्षकांनी तुम्हाला टाकलं नाही. तर खरोखरच आज मनापासून तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो की तुम्ही नसताना तर मी पुन्हा या तुमच्या समोर आलो नसतो, हे सत्य आहे त्यातलं. तर खरंच मी सुद्धा 29-30 वर्ष लढा देत आलोय की आमच्या लोककलेसाठी आमच्या शासनाने, सरकारने ये.
त्यांची पत्नी आलेली आहे, तिच्यासाठी पण करा टाळ्या, कारण का प्रत्येक पुरुषाच्या मागे स्त्री उभी असते याचा परिचय ओमप्रकाश चव्हाणला अनुभव झालेला आहे. कारण पत्नीने त्यांना वाचवलेला आहे. कारण काय, आम्ही सांगतो की नवरा असला पण नवरा आपला पुढे जातोय, पण नवऱ्याच्या पाठी पत्नी असते हे लक्षात ठेवा. आणि आज जे लेडीज पात्र करताय, लेडीजला काय ज्या समस्या असतात त्या समस्या त्यांनी आपल्याला बोलून दाखवलेल्या आहेत.
तर खरंच डॉक्टर याने आपलं काम केलं, पण माझी बायको म्हणून हिने खूप मोठं काम केलं. कारण त्या दिवशी तिने मंगळसूत्र माझ्या खर्चासाठी पहिलं मंगळसूत्र काढून ठेवलं.
तुम्हाला सांगायला एवढंच वाटतं की कलावंत जेव्हा स्टेजवर असतो तेव्हा तो खूप मोकळा असतो, पण त्यापेक्षाही त्याचं स्टेजच्या बॅक स्टेजचं जीवन हे खडतर असतं. हे या निमित्ताने मी सांगण्याचा प्रयत्न केला. तर खरोखर यानंतरही मीच असो, कोणी कलावंत असू दे, कारण आतापर्यंत तुमच्या सगळ्यांच्या आश्रयाखाली ही कला वाढली आहे आणि मला वाटतं यापुढे सुद्धा ती तुमच्या प्रेक्षकाशिवाय ती मोठीच होऊ शकणार नाही. त्यासाठी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी एवढं तुम्हाला आवाहन करू शकतो की आमचे दोन जिवलग मित्र गेले. या जगात सगळ्यांनी जायचंच आहे. म्हणतात ना, मरावे परी कीर्ती रूपे उरावे, असं हे कलावंताचं जीवन आहे. पण माझी त्या निमित्ताने अपेक्षा एकच आहे की मी जो आज उभा आहे तो आपल्या प्रेक्षकांमुळे आहे आणि अखेरपर्यंत तुम्ही प्रेक्षक आमच्या लोककलेला, आमच्या दशावताराला, आमच्या परंपरेला सांभाळून ठेवाल यात शंकाच नाही, यावर विश्वास ठेवतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ओमप्रकाशजी, आपण इथे आलात आणि आपली कला सादर केला. आणि आता पुढच्या दशावताराला सुरुवात करतो.